मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमधील झुंजार पत्रकार दिलीप पवार यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा शिवनेरी रेस्ट हाऊस येथे उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला. या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी दिलीप अनंत पवार यांच्या निर्भीड, वस्तुनिष्ठ आणि जनतेच्या प्रश्नांना न्याय देणाऱ्या पत्रकारितेचे कौतुक केले. त्यांच्या लेखणीतून समाजातील अनेक प्रश्नांना वाचा फोडली गेली असून सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला असल्याचे मान्यवरांनी नमूद केले. या सोहळ्यात त्यांना उपस्थितांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, स्मृती सबीर देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना व्यक्त केली. समाजाशी बांधिलकी जपत पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांनी अशीच धडाडीची वाटचाल करावी असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.
आपल्या वेगवेगळ्या उपक्रमाला जायचे तर पत्रकार सन्मान श्री दिलीप अनंत पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या मनातल्या भावना, ते मैत्रीचं गूढ, काही वर्षापूर्वीचे एकमेकांचे स्नेह संबंध आज खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी व्यक्त दिवसाच्या निमित्ताने दिलीपजी पवार यांना शुभेच्छा द्यायचे. आपण विनंती करतो की आपण स्वेच्छेने या ठिकाणी पुढे यावं आणि दिलीपजी पवार यांना शुभेच्छा द्याव्या.
दिलीपजी पवार साहेबांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दिलीप भाऊंच्या बद्दल सांगायचं झालं तर अत्यंत मनमिळाऊ आणि मार्गदर्शन, सहकार्य करणारे एक हसरा व्यक्तिमत्व. नेहमीच कुठली गोष्ट असेल तर फोन करून विचारणार, काय काय हवं काय नको त्या बाबतीत चौकशी करणार. असं हे तुमचं आमचं सर्वांचं मित्रत्वाचं नातं जपणारे दिलीप भाऊ, आपणास या जन्मदिनी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि यापुढील तुमची जी सामाजिक पत्रकारितेतील जी वाटचाल आहे त्या सर्व वाटचालीस तुम्हाला यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त.
सामाजिक जाणीव आणि सामाजिक आणि पत्रकार क्षेत्रातून लोकांची लोकाभिमुख कामं करण्यासाठी पुढे धावणारी चळवळ आणि या चळवळीचा एक भाग म्हणून त्यांना प्रेरणा उत्साह देण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. वाढदिवस झाला म्हणजे एक बेरीज वजाबाकी होते, परंतु त्यांच्या कार्याला एक उभारा देण्यासाठी आपण जेवढे लोक जमतो तेवढा त्याला उत्साह येते आणि त्या उत्साहाच्या भरामध्ये लोकांची कामं करण्याचा त्याला बल मिळतंय आणि या बलाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देत आहोत.
त्यावेळी त्या अधिकाऱ्याला रोखठोक बोलणारे असे एक धडाडीचे पत्रकार दिलीपजी पवार साहेब. खरोखरच या पत्रकार यांच्या जोडीला जेव्हा मी राहतो, माझे सर्व बंधू इथे आलेले आहेत. आता तुम्ही म्हणता कोणाचं नाव घेऊ नका, त्यामुळे मी नाव न घेता म्हणून मी दिलीप पवारांच्या बाबतीत आता जास्त काही बोलत नाही. दिलीपजी पवार साहेब असा विषय आहे की त्यांना कोणी बोलो, कसंही बोलो, कोणत्याही माध्यमातून बोलो, त्यांची कोणी मस्करी करो, मजा करो, टिंगल टवाळी काही असेल ते एक्स वाय झेड, पण त्यांना कधी राग येत नाही, फक्त ते हसण्यावर घालवणार असं त्यांचा एक हसमुख असणारा त्यांचा एक स्मित हास्य, त्यांचा एक तो चेहरा हे खरोखरच हे घेण्यासारखं उदाहरण आहे.
आजचा हा गोड सोहळा म्हणजे खरोखरच एक शर्करा योग आहे. खरं सांगायचं म्हणजे मला आठवत आहे, शंकरजी करडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळा आयोजित केला होता आणि त्या सोहळ्यामध्ये आजचा ज्यांचा वाढदिवस आहे दिलीप पवार यांनी विचार व्यक्त केले होते का पत्रकारिता कशी असावी, त्याबद्दल त्यांनी माझ्याबद्दल थोडंसं एक दोन शब्द सांगितले होते. का अधिकाऱ्यांना सळो की पळो पळू सोडणारे एक ज्येष्ठ पत्रकार प्रकाश जाधव. बंधूंनो, आमची त्यावेळेची लेखणी कशी होती, आता.
आणि त्या संबंधातून आम्हाला त्यांनी जे दिलेला प्रेम, स्नेह, जिव्हाळा या म्हणजे काही न बोलण्या इतपत आहे. आणि म्हणून या एका पत्रकार मित्राला यांचा भावी आयुष्यात उत्तम निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो आणि.
संघ अध्यक्ष तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता, दैनिक ज्योती वार वार्ताहर पत्रकार दिलीप दिलीप पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण सर्व मंडळी इथे जमलेलो आहे. आणि जमलेलो असताना आम्ही ज्या ज्या क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी आतापर्यंत गेलो, शिर्डी असेल, दिल्ली असेल, नागपूर असेल, परत गोवा पणजी असेल, त्या ठिकाणी गेलो. आम्ही भरभरून भरभरून काही कार्यात आम्ही सहकार्य एक सहमतीने गेलो. आज शिवजयंती निमित्ताने आणि वाढदिवसानिमित्त दिलीप पवार यांना माझ्याकडून व माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अतिशय सोनेरी अक्षरामध्ये लिहावं असा हा दिवस आहे. त्याच पद्धतीने या जयंती दिनी मुरबाडचे पत्रकार एक हसतमुख व्यक्तिमत्व दिलीपजी पवार यांचा जन्म होणं हे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. पुन्हा एकदा दिलीप पवारांना शुभेच्छा देतो. दिलीप पवारांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं म्हणजे आम्ही पत्रकारिता करत असताना दिलीप दिलीप पवार असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांना राजकारणात जरी सोडलं तरी ते ते मिसळतात. समाजकारणाचा देखील त्यांना अनुभव आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षित आताच त्यांनी मला वाटतं लॉसाठी त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे. भविष्यामध्ये ते दुसरं वर्ष चालू आहे. भविष्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व पत्रकारितेतून वकिलीकडे अशी वाटचाल करणारे आमचे दिलीपजी पवार सर, लवकरच ते आपल्याला वकील देखील म्हणून पाहायला मिळणार आहे. ते अतिशय प्रेमळ, मोठ्या दिलाचं असे ते दिलीप पवार व्यक्तिमत्व आहे. त्यांना वाढदिवसानिमित्ताने माझ्याकडून, माझ्या माळवी परिवाराकडून, त्याचबरोबर माझ्या न्यूज चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्याच दिवशी दुसरे राजे सुद्धा जन्माला आले आणि ते आपले दिलीपजी पवार आहेत. त्यांना आपण राजे का म्हणू नये? ज्या छत्रपतींचा ज्या दिवशी जन्म होतो त्याच दिवशी त्यांचा देखील जन्म होतो, त्यामुळे त्यांना देखील आपण राजे म्हणणे फार महत्वाचं आहे. दिलीप पवार हे अतिशय प्रेमळ, अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. आम्ही स्वामी हॉटेलमध्ये नेहमीच बसतो, फार चर्चेचा विषय असतो स्वामी हॉटेलमध्ये, गमती जमतीचा पार्ट असतो. टेबल नंबर नऊ हा आमचा एक फिक्स असा तो टेबल आहे. त्या ठिकाणी पवार सरांच्या समेत आम्ही सगळे पत्रकार मित्र असतो आणि मोरे साहेब पण असतात. पण मोरे साहेबांची पण एक तुम्हाला खासियत सांगतो की प्रत्येक टेबलावर ते जाऊन बसतात, म्हणजे प्रत्येक टेबलावर त्यांचा मित्र येतो आणि ते आल्याच्या नंतर दिलीप पवार नेहमीच त्यांच्या बाबतीमध्ये बोलते, अरे बघा मोरे साहेबांनी प्रत्येकांच्या सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या मित्रपरिवारामध्ये सहभागी होतात, असं त्यांचा स्वभाव आहे. आज सगळेच या ठिकाणी मान्यवर उपस्थित झालेले आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि विशेष म्हणजे
मिळते आणि व्यवस्था सुद्धा आपली चांगल्या पद्धतीने होत असते. कुठले दीपस्तंभ मार्गदर्शक राजाराम महाराज गावठे यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः.
थांब, घेतो त्यांचं पण आता.
जन्म झालेला आहे. खरोखर आपण अतिशय स्मृतिदायी या मुरबाड तालुक्याला असं व्यक्तिमत्व आहे. आता आज प्रकाशजी जाधव यांनी पत्रकारिता कशी असावी कशी नसावी याच्याबद्दल भरपूर सांगितलं, परंतु मी पस्तीस वर्ष अधिकारी म्हणून काम करत असताना अनेक प्रकारची पत्रकार मंडळी भेटली, अनेकांशी वाद झाले, अनेकांशी फार मित्रत्वाचे संबंधही आले. पण पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे.
आणि या चौथ्या स्तंभाची लोकशाहीला फार गरज आहे, कारण शासनाच्या ज्या पण लोकाभिमुख योजना आहेत, लोकांच्या कल्याणाच्या योजना आहेत, त्या लोकांपर्यंत कशा जातील आणि समस्त लोकांना त्याचा कसा फायदा होईल यासाठी पत्रकारिता चिंतनशील पत्रकारिता असली पाहिजे. पण कुठे समाजाच्या हिताचं, शोषित पीडितांच्या हिताला कुठे बाधा येते, कुठे अडचण येते, कुठे शिक्षणाला बाधा येते, अशा ठिकाणी त्या ठिकाणी चाबकाच्या फटकाऱ्याने शासनाला फटकारणे हे सुद्धा पत्रकारितेचं काम आहे. पवार सरांशी माझी ज्या पण वेळी भेट झाली, त्यांची पत्रकारिता अशी की अधिकाऱ्याशी येऊन बोलतील न बोलतील हे अडचणीतच चाललेलं आहे. पण जर अधिकाऱ्यांनी सांगितलं की मी त्याच्यावर असा असा मार्ग काढतो, तर ते पण चार गोष्टी सांगतील की हे असं करा, मी पण तुमच्या सोबत आहे. अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे समस्त अधिकाऱ्यांशी अतिशय मित्रत्व असलेलं असं ते व्यक्तिमत्व. त्याच दिवशी ज्यांचा जन्म झाला, जे दिलीपजी पवार यांचा आज वाढदिवस आहे.
अरे काय
म्हणजे अत्यंत उत्साहाचा असा हा दिवस आहे. सकाळी आलो, महाराजांना अभिवादन केलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. पवार साहेब बरोबर होते, त्यांनी फोन लावला शुभेच्छांचा दिलीपजी पवार यांना, आणि ते म्हणाले की रेस्ट हाऊसवर या, इकडेच आहे. आणि मी इकडे आलो आणि इथे हा अत्यंत उत्साही आणि छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी पाहिला. म्हणजे चुकलेला फकीर जसा मशिदीत, तसं आम्ही शिक्षण खात्यातली मंडळी जिथे कुठे बोलायची संधी असेल त्या ठिकाणी आपोआप पोहोचतो. त्या पद्धतीने मी या ठिकाणी पोहोचलो, मला अत्यंत आनंद झाला. दिलीपजी पवार साहेब, आपल्याला या आजच्या वाढदिवसाच्या दिवशी, आजच्या या प्रेरणादायी दिवशी मी अत्यंत लाख लाख मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.
थांबा ना सर, या इकडं.
प्रमाणे आदरणीय पूजनीय असणारे आमचे दिलीप पवार यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो की आपलं कार्य उत्तरोत्तर असं वाढत राहो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
सरांनी थोडक्यात त्या गोष्टी आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, असो. मी एक लोकदखलचा संपादक म्हणून माझे मित्र दिलीप पवार यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो शुभेच्छा देतानाच की त्यांनी ज्या महाराजांचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी तुमचा जन्म झाला आहे, तुम्ही पत्रकारितेला चांगल्या प्रकारे न्याय द्यावा, लोकांच्या समस्या समजून घ्यावा आणि त्यांना न्याय देण्याचं काम आपण सर्व मिळून करूया. आज लोकशाही वाचवण्याची संपूर्ण जबाबदारी आपल्यावर आहे, ती आपण निर्दिष्टपणे आणि निर्भयपणे ते घेऊन आपण याच्या पुढे करू असे यांच्या यांना शुभेच्छा देताना आपण हे सगळं हे करत आहोत.
व्यक्तीला आपण सर्व शुभेच्छा देतोय. ही त्यांच्या जीवनाची खरी संस्कृती जपण्याची आणि प्रेरणा द्या मिळणारी व्यवस्था आहे असं मी म्हणेन. मी माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने, माझ्या सामाजिक संस्था आहे त्या संस्थेच्या वतीने मी दिलीप पवारांना उदंड आयुष्य लाभो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. असेच काम करत राहा, समाजसेवा तुमच्याकडून घडो. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करताय त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश प्राप्त हो अशी पुन्हा एकदा मी प्रार्थना करतो आणि तुमच्या भावी वाटचालीला तुमच्या.
आमचे पत्रकार बंधू दिलीपजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
मला सहकार्य करतात. या ठिकाणी जरी पदाने जरी मी मोठा असलो तरी माणूस पदाने कमी असला तरी अनुभवाने फार मोठा असतो. आणि ज्यावेळी माणूस पदाची कुठलीही घमेंड न ठेवता अशा पद्धतीने आम्हाला ज्यांचं सहकार्य लाभतं असे आजचे सत्कारमूर्ती आपल्या लोकशाहीचे चौथे स्तंभ ज्याची ते काम करतात असे दिलीपजी पवार साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय उपस्थित सर्व व्यासपीठ यांचं या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की खुर्चीसाठी
व्यक्तिमत्व काय याचा उद्देश या ठिकाणी त्यांनी सर्वांनी केलेला आहे. आणि आजचा हा त्यांना वाढदिवसानिमित्त मी माझ्या पवार परिवारातर्फे तसेच आझाद समाज पार्टी मुरबाड विधानसभा क्षेत्र यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
की ते रस्त्यात जाताना, म्हणजे मोठेपणा नाहीये, रस्त्यात जाताना दिसले की अरे अनंता काय चाललंय, म्हटलं ठीक आहे, आपल्या आशीर्वादाने सगळं काय ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे त्यांना माणुसकी, प्रेम, आपुलकी, जिवाली प्रत्येक माणसाविषयी होती. दिलीपजी पवार हे भुवन गावातील एक सामान्य व्यक्तिमत्व असलेले माझे मित्र. आज त्यांचा एकोणीस फेब्रुवारी जन्माचा दिवस आहे. खरंच आज छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म आणि आमच्या मित्राचा जन्म एका दिवशी होणं हे परमेश्वराचे एक देणगच ठरावे लागेल. बघा, मी त्यांना एक सांगतो.
दिलाने काम करणारे म्हणजे डी. ली ली म्हणजे लीन होणार आहे.
प म्हणजे परोपकारी, दिलीप झालं. आता पवारकडे येऊ. प म्हणजे उत्तम पत्रकार आणि वा वाखाणण्याजोगे व्यक्तिमत्व आणि र म्हणजे रजगुणी व्यक्तिमत्व. असे दिलीप पवार आपल्या सर्वांच्या जवळ आहेत. अजून आपल्याला काय पाहिजे? आणि अशा दिलीप पवार सरांचं आज वाढदिवस आज माझ्या राणे परिवारातर्फे, माझ्या आधार फाउंडेशन सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने, माझ्या आगरी समाज बांधवांच्या वतीने त्या, त्या, त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अधिक न बोलता या ठिकाणी थांबतो. माझे गुरुवर्य थोरात सर आज मला भेटले, धन्यवाद सर. आणि समस्त माझी पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
पत्रकार पण बोलता येईल आणि सामाजिक कार्यकर्ता पण बोलता येईल. हे आमचे दिलीपजी पवार सर यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून, मोरे परिवाराकडून, लोकक्रांती सामाजिक संघटनेकडून तसेच भाजपाकडून.
या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस संपन्न होत आहे ते या मुरबाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांचे खंदे समर्थक, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता संघटनेचे कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष, लोकक्रांती संघटनेचे या ठिकाणी लोकक्रांती संघटनेचे एक जबाबदार आणि प्रतिष्ठित पदाधिकारी तसेच ओबीसी महासंघाचे पदाधिकारी, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी, गाव संघर्ष समितीचे पदाधिकारी, मुरबाड वार्ताचे ते संपादक आणि समता सामाजिक फाउंडेशनचे सल्लागार तसेच दैनिक ठाणे जीवनदीप वार्ताचे ते पत्रकार, अशी माझ्या नकळत त्यांच्याकडे असलेली अनेक पदे यांचा उत्कृष्टरित्या पदभार सांभाळणारे आमचे एक परमस्नेही आणि माझा लाडका मेवणा दिलीपजी पवार सर यांचा या ठिकाणी वाढदिवस संपन्न होत आहे. त्या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व राजकीय पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रातून आलेले सर्व पदाधिकारी यांना प्रथम मी जय भीम करतो. दिलीप पवार सरांच्या जीवनावर बोलायचं म्हटलं म्हणजे त्यांचा स्वभाव अतिशय शांत, संयमी आणि मनमिळाऊ आहे. कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला सर्वात पहिले आणि वेळेचं भान ठेवून हजेरी लावणारे कोण असतील ते आदरणीय दिलीपजी पवार सर असतील. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या सर्व सुखदुःखापासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्राच्या प्रवासामध्ये सिंहाचा वाटा जर सोबत कोणाचा असेल तो आदरणीय आमच्या दिलीपजी पवार सरांचा आहे. पवार सरांचा स्वभाव ते आपणा सर्वांना ज्ञात आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज या रयतेचे राजे आहेत, त्याप्रमाणे या मुरबाड तालुक्याच्या सर्व मनांच्यावर राज्य करणारे, मनाचे राज्य म्हणून ज्यांना संबोधले जाते, ते आदरणीय मुरबाड तालुक्याचे पत्रकार दिलीपजी पवार सर आहेत. त्यांच्या वाढदिवसासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देत असताना आपल्या सर्वांची उपस्थिती ही खऱ्या अर्थाने फार प्रेरणादायी आहे. पवार सरांनी प्रत्येक जाती धर्मामध्ये आपल्या नावाचा एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांना शुभेच्छा देताना मला या ठिकाणी फार आनंद होत आहे. मी जाता जाता एवढंच सांगेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा. अहो आले किती गेले किती उडून गेले भरारा. दिलीपजी पवार सर, तुमच्या पत्रकारितेचा आणि समाजसेवेचा संपणार नाही कधी दरारा, संपणार नाही कधी दरारा. मी आमच्या लाडक्या मेवण्याला रिपब्लिकन पार्टी इंडिया मुरबाड तालुक्याच्या वतीने आणि राष्ट्रीय पर्यावरण सामाजिक संस्थेच्या वतीने तसेच आमचे आरपीआयचे कार्याध्यक्ष संजयजी कोलंबे असतील, गुरुशेठ कोलंबे यांच्या वतीने आमच्या लाडक्या मेवण्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सर्व आज दिलीप भाऊ यांचा वाढदिवस आहे. आम्हाला वाटलं एवढा मोठा कार्यक्रम नसेल, छोटासा कार्यक्रम असेल. एका कार्यक्रमाला गेले होतो, पण भाऊंच्या प्रेमापोटी या कार्यक्रमाला आलो. दिलीप भाऊंच्या बद्दल बोलायचं झालं तर पत्रकार बंधूंना सगळ्यांना आम्ही भाऊ म्हणतो. कुठलीही बातमी असो, कुठलाही कार्यक्रम असो, बिना आमंत्रणाचं त्यांचं येणं असतंय. कधीही त्यांना आमंत्रण दिलंच पाहिजे असं नाहीये. आणि कार्यक्रम झाल्यानंतरही ते आवर्जून बोलतील, ताई कार्यक्रमाची काय रूपरेषा, कार्यक्रम कसा वाटला, बातमी कशी करायची, कोणाची नावं टाकायची, हे आवर्जून विचारणारे व्यक्तिमत्व जर असेल तर दिलीप भाऊ. आणि त्यांना मी माझ्या डी वाय फाउंडेशन या संस्थेच्या वतीने शुभेच्छा.
गुडे सरांनी त्यांची पदं मोजली तर ती तेच आयुष्यामध्ये हेच कमवलं आणि आयुष्यामध्ये आपल्याला जन्मदिनी शुभेच्छा द्यायला येणारे चांगले महान बुद्धी ह्या व्यासपीठावर बघतोय, समोर बघतोय पत्रकार बंधू, तर हेच आपण.
दिलीप भाऊ आणि माझा परिचय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्यांचे छोटे बंधू माझे वर्गमित्र संजयजी पवार, मी आणि ते शाळेमध्ये दहावीला एकत्र होतो. तिथपासून आमची मैत्री आणि घरोब्याचे संबंध. अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत मी त्यांच्या घरी एक एक महिना असायचो. माझ्या कामाची सुरुवात त्यांच्या गावापासून, बांगर सर आणि ते, म्हणजे भुवनचा रस्ता मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली केलेला आहे, म्हणजे आज सत्तावीस वर्ष झालेली आहे. तिथनं माझ्या कामाची सुरुवात ही त्यांच्या गावापासून झालेली आहे. म्हणजे एक मैत्री कशी असते तर ती तिथनं मी पाहिलेली आहे. आज त्यांच्या मैत्रीमुळंच तुम्ही सर्व पत्रकार इथं उपस्थित आहात. खरोखर दिलीप भाऊ सगळ्यांच्या सुखदुःखात असतो आणि जिथे जिथे जी परिस्थिती निर्माण होते का जिथे आपण पत्रकारांनी पोहोचलो पाहिजे त्या सगळ्या ठिकाणी दिलीप भाऊ अगदी वेळात वेळ काढून पोहोचत असतो. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे ज्या कार्यक्रमाला गेला किंवा ज्या काही बातमी लिहायची असेल तर ज्यांच्या कार्यक्रमामध्ये गेलेला असेल त्यांना फोन करून विचारणार का कोणाकोणाची मी नावं टाकले पाहिजे, ही बरोबर आहे का? म्हणजे अशा पत्रकार कसा असावा तर साधारण तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर एक जिवंत उदाहरण ते म्हणजे दिलीप भाऊ. आणि त्याच्यासाठी आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतोय. आणि पुन्हा एकदा दिलीप भाऊंना माझ्या साशे परिवारातर्फे ज्या ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो त्या सगळ्या संस्थे संस्थेतर्फे शुभेच्छा देतो आणि इथे थांबतोय.
असतो. दिलीप पवार यांचा जन्म आमच्या गावामध्ये भुवनपाड्यामध्ये, त्यांचं सगळं बालपण मी बघितलेलं आहे. मला वाटते त्याला मी कड्यावर खांद्यावर पण मी घेतलेलं आहे, इतकं त्याचं बालपण मी बघितलेलं आहे. माझ्या जीवनाचं बरंचसं अनुकरण त्याने केलेलं असेल, पण त्याच्या जीवनामध्ये पण स्ट्रगल झालं. शिक्षण घेतलं, दहावी बारावी, जमते मार्क मिळाले, जास्त मिळाले असते तर पैसे भरायला लागले नसते डीएड करायला. त्यावेळेला डीएड करायला पैसे भरायला लागायचे. वडिलांची कंपनी होती हिंदुस्तान लिव्हर म्हणून, तिथे मुरबाडला एक कंपनी होती, ती आता बंद पडली, तिथे ते काम करत होते. मग कंपनीतून थोडेफार पैसे मिळाले होते, ते मुलाच्या शिक्षणासाठी म्हणजे डीएड साठी त्यांनी ते पैसे भरले, त्यांना डीएडला लावलं. पण डीएड बाहेर पडल्यानंतर नोकरीसाठी सगळीकडे वणवण भटकावं लागलं. अत्यंत त्यावेळेला बेकारी, डीएड वाले भरपूर होऊन बसले होते, कोण विचारत नव्हतं डीएड वाल्यांना. तरी त्यांनी एक दोन संस्थेमध्ये इकडे तिकडे भरपूर कामं केली, परंतु कुठेही त्यांना ते तसं यश आलं नाही. नंतर नंतर मला वाटते पत्रकार म्हणून कोणाशी मैत्री झाली ते मला कळलं नाही. शंकर कडेंनी काही प्रेम केलं का, सगळं टाकलं का, कोणी टाकलं, त्याने पण ते हळूहळू राजकीय कार्यक्रमाला येत राहिले आणि कसे पत्रकार झाले हे कोणालाच कळलं नाही. आणि हळूहळू गोडुंदे सरांच्या दैनिकाचं आणखी एक दोन पत्रकारिता ते करायला लागले. परंतु आजही मुलींना चांगलं शिकवलेलं आहे. एक मुलगी आता चांगल्या सर्व्हिसला लागेल, दुसरी मुलगी पण शिकते. त्यांचं कौटुंबिक स्थान उंच होत आलेलंच आहे. भावी काळात त्यांना अतिशय चांगलं आर्थिक सामाजिक योगदान मिळो, त्यांच्या कुटुंबाचा भरभराट हो, चांगलं आरोग्य लाभो, जीवन आनंदी आनंद हो, अशा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मगाशीच आमदार साहेब पोलीस स्टेशन माने मध्ये आले होते शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालासाठी. तिथे सुद्धा विषय त्यांचा निघाला, परंतु त्यांना एकदम घाईने जायचं होतं, पण कोणी माणूस असं एकदा वाढदिवस असेल तर कुठेतरी देवदर्शनाला जातो, कदाचित त्यांनाही वाटलं असेल का वेळ लागेल. आणि आमदार साहेबांच्या सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आमचं पवार कुटुंबियांच्या वतीने, मी माझ्या माल्हेड ग्रामस्थांच्या वतीने, ज्या ज्या सामाजिक क्षेत्र असतील आणि विशेषतः म्हणजे खरेदी विक्री संघ आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि शतयुग होत असं मी शुभेच्छा देतोय.
ही सुरुवात केली. पत्रकाररित्या कारभार चालवायचा असेल तर ते एवढं साधं सोपं नाही. राजकारण असो, समाजकारण असो, नेते मंडळी असो किंवा कुठल्याही पदाचा कारभार असो, ते चालवणं म्हणजे सोपं काम आजच्या लोकशाहीमध्ये राहिलं नाही. तर तुम्ही पत्रकाररित्या पत्रकार काम कार्यकाळ चालवत असताना मला वाटतंय झोपलेला जागा करणं आणि प्रसंगाच्या वतीने धावून जाणं आणि संकट प्रसंग आणि संकटाला धावून जाणं आणि अन्यायाला वाचा फोडणं या तीन सूत्री कार्यक्रमाचं जर आपण पालन केलं तर मला नाही वाटत आपल्या पत्रकारितेमध्ये कुठे आपल्याला अडचण येईल. आपली पत्रकार कार्य हे प्रगतीपथावरच राहील असं माझं वैयक्तिक मत आहे. ते मी.
अरे बड्डे आहे भावाचा, जल्लोष सारे मुरबाड. लोकदखलचे संपादक गंगर साहेब शुभेच्छा.
एक नंबर काम केलं.
बघा इकडं
तुम्हाला घ्यायचे
तसं
दोन.
उदंड आयुष्याच्या आनंद.